नेवरी गावची कन्या व डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय शिवाजीराव कृष्णाजी ननवरे व युवराज कृष्णाजी ननवरे, संचालक, नेवरी सर्व सेवा विकास सोसायटी नेवरी यांची नात व महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस पश्चिम महाराष्ट्र विभागीय प्रमुख अजितराव ननवरे यांची कन्या कुमारी अर्पिता अजित ननवरे हिने देशपातळीवरील सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेमध्ये तीनशेपैकी दोनशे चव्वेचाळीस गुण मिळवून सैनिक स्कूल प्रवेशासाठी पात्र झाली. तसेच जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा देऊन नवोदय विद्यालय प्रवेशासाठी ती पात्र होऊन गावच्या नावलौकिकात भर टाकली आहे. अर्पिता भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल विटाची विद्यार्थिनी असून तिने या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादित केले आहे. त्याबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक व अभिनंदन होत आहे. या यशाबद्दल तिचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम, सागरेश्वर सुतगिरणीचे चेअरमन शांताराम कदम, जिल्ह्याचे युवा नेते डॉक्टर जितेश कदम, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सागर खोत, युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे तसेच सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ व मित्रमंडळी यांच्याकडून अभिनंदन व कौतुक होत आहे. Agrani News Vita.